आलेलो आहे. तर खूप चांगला विचार मांडलेला आहे यांनी, Timiratuni Tejakade. Actually ह्या वाक्यातूनच सर्व काही येत आहे आणि त्यासाठी मी खूप त्यांचा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर सांगायचं तात्पर्य असं, मी पण एक कोकणी माणूस, प्रशांत सावंत म्हटल्यावर आपले कोकणीच आणि मी स्वतः स्टँडर्ड चार्टर्ड बँकेत आहे. माझं पण qualifications LLB, CS, ICW वगैरे आहे. पण मी ह्या कार्यक्रमाचं येण्याचं कारण माझ्या मुलीला मला कुठेतरी एक IAS officer किंवा IPS officer बनायचं आहे. पण मी एक खरं सांगू का, त्यांना जर असा गुरु मिळाला ना, तर मी आत्ताच व्हिज्युअलाइज करत होतो की माझी मुलगी कुठेतरी IAS आणि IPS बनली आहे आणि ती गाडीतून जाते आणि त्यांनी दरवाजा उघडून रेडकर सरांना येण्याची विनंती केली आहे. तर प्रत्येक पालकांना, इथे जमलेल्या प्रत्येक पालकांना विनंती करतोय, व्हिज्युअलाइज करा. व्हिज्युअलाइज केल्यावर नक्कीच ते सार्थक होईल आणि त्यात आपल्याला जर रेडकर सरांची साथ आहे तर नक्कीच होईल. Thank you, thank you Redkar sir, thank you very much.